नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर निलेश दिल्लीला गेल्यानंतर मी व्हिडिओ केले नव्हते. माझ्याकडे व्हिडिओ तयार आहेत पण मला अपलोड करायला वेळ झाला. बरीचशी कारणं आहेत, मी नंतर तुम्हाला सांगेन सगळं. तर आता निलेश दिल्लीला गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी काय झालं, नेमका गॅस संपला आणि कोणीही नव्हतं माझ्यासोबत, मी एकटीच इथं आहे बाळासोबत. त्याच्यामुळे मग मी जाऊन स्वतः गॅस घेऊन आले. बाळाला ठेवलं शेजाऱ्यांच्या काकींकडे आणि मी स्वतः जाऊन गॅस घेऊन आले. तर नशीब ती लिफ्ट आहे म्हणून गॅस तरी आणता आला. आणि तसं पण माझ्याकडे छोटाच गॅस आहे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आहे. मी जाऊन म्हणजे उचलू वगैरे शकते, आणू शकते. त्यानंतर काही दुपारचं मग मी नेहमीप्रमाणे मला ताक चालूच आहे कंटिन्यू, त्यामुळे ताक करावं लागतं. तर माझ्याकडे रवी नाही आहे मित्रांनो, त्यामुळे मी विस्कने ताक करते. त्यामुळे मी ताक केलं त्या दिवशी दुपारी आणि मस्तपैकी आवरलं सगळं आपलं घरातलं. तर बाळाला घेऊन फार फार म्हणजे फार आता श्रीशाना दोघीच असल्यामुळे फार दमवते, तुम्हाला मी सांगू शकत नाही इतकं दमवते. तिचं दमवण्याचं प्रमाण वाढले, जशी मोठी होईल ना तशी फार दमवायला लागले. आता हा घरात माझ्या पसारा बघा किती केला आहे श्रीशाने. हां, आणि जरा जरी म्हणजे थोडंसुद्धा ती मला आवरू देत नाही. जरा जरी आवरून ठेवलं ना परत होतं तसं करते. आणि जेव्हा मी काल रात्री म्हणजे बाहेर गेले होते ना आदल्या रात्री, तर त्यावेळी मी कुंकू घेऊन आले होते देवाला, तर ती कुंकूचीच पुडी पाहिजे म्हणून बसली आणि ती फोडून तिने बघा सगळं अंथरुणात टाकलं होतं. तिने मला अंथरूणसुद्धा काढू दिलेलं नाही. इकडे बघा सगळ्या भाजीपाला विस्कडून टाकलेला आहे. असं कसं तरी मी दुपारपर्यंत आवरलं आणि दुपारी मग वॉशिंग मशीन लावलं. ते नशीब माझ्याकडे वॉशिंग मशीन आहे, म्हणजे नव्हतंच माझ्याकडे, पण मागच्या वर्षी जेव्हा आम्ही पुण्यामध्ये शिफ्ट झालो ना 1-1.5 वर्षापूर्वी, त्यावेळेस मी निलेशकडे हट्ट केला की नाही बाबा मशीन तर घ्यावंच लागेल, शक्यच नाही आहे. बाळ तेव्हा नुकतं चालायला शिकलं होतं पाय टाकायला आणि ते बाथरूममध्ये माझ्याबरोबर यायचं. मग ते इतकं भिजायचं ना, डेली डेली भिजायचं. मग ते पाण्यात खेळायचं, ते टपात हात मारत बसायचं. मग ते रोज रोज भिजायला लागलं की ते सर्दी होणार, ते आजारी पडणार, त्यापेक्षा मला नकोच. आणि ते मला नाहीच धुवायला जमतच नव्हतं. माझ्यासारखं बऱ्याचशा गृहिणींना प्रॉब्लेम होत असेल तर माझं त्यांना एकच सजेशन आहे, तुम्हाला जर तुमच्याकडे 6-7 हजारची जरी जोडणं असेल तर ऑनलाईन तुम्ही फ्लिपकार्टवरनं वगैरे वॉशिंग मशीन घ्या. खरंच धुवायला एकदम परफेक्ट. माझे तर कपडे आत्तापर्यंत मला कधी वॉशिंग मशीनचा प्रॉब्लेम आला नाही. मी माझ्या माहेरीसुद्धा 4-5 वर्षाला वापरते, पण कधीच कपडे निघले नाहीत, असं कधीच होत नाही. व्यवस्थित कपडे निघतात. फक्त धुण्याची एक टेक्निक असते, ती माहीत पाहिजे. जर तुम्ही मला विचारावं वाटत असेल तर तुम्ही मला विचारू शकता. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगून टाकेन की कसं धुवायचं परफेक्टली, कोणती पावडर यूज करायची, कसे कपडे निघतात, कुठल्या कपड्यांना काय वापरायचं, एकदम परफेक्ट निघतात. थोडंसं म्हणजे पावडर वगैरे यूज करावं लागतं त्याला स्टँडर्ड, आणि मशीन वापरण्याची पण पद्धत आहे, तर निघतात कपडे. असं नाही की हातानं धुतले पाहिजे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी निलेश आले रात्री 11 वाजता. तर गुड न्यूज ही होती, निलेश ह्यावेळेस निलेशची जी हे होते ट्रेनिंग जे होतं दिल्लीमध्ये, तर तिथं ना तर दिल्लीच्या ट्रेनिंगमध्ये निलेशची एक स्पर्धा होती आणि त्याच्यामध्ये निलेश पूर्ण पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये जे 4 झोन आहेत त्याच्यामध्ये त्यांचा एक नंबर आलेला आहे आणि त्याच्यासाठी त्यांना कंपनीने एक सॅक गिफ्ट केलेली आहे जिची किंमत आहे 5000 रुपीज. एक शूज दिलेले आहेत जिची किंमत आहे 2000 रुपीज आणि एक पॅकेट आहे जे तुम्हाला मी नेक्स्ट आता पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला फोटो दिसेल, तर त्या फोटोमध्ये दिसते तुम्हाला एक बॅग आहे. त्या बॅगमध्ये ना भरपूर नेस्केफेचे आपलं ते कॅडबरी पण होत्या भरपूर आणि भरपूर त्यांच्या नेस्ले कंपनीच्या भरपूर काय काय कॉफी वगैरे भरपूर होतं. ते मला काय नाही आवडत पण ते त्यांनाच आवडतं. आणि हे बघा, हे बिकानेरवाल्यांकडून मागच्या वेळेस ना, मागच्या वेळेसच्या दिल्लीला गेलेले ना त्यावेळेसचा हा व्हिडिओ मी ह्याच्यामध्ये ॲड केला आहे. तर मागच्या वेळेस तिथून ते घेवर घेऊन आले होते, एकदम बकवास होतं. मला असं वाटत होतं की व्हिडिओ बघून, म्हणजे व्हिडिओमध्ये वगैरे टीव्हीवर वगैरे बघून असं वाटत होतं की घेवर हा पदार्थ खूप छान लागतो, किती भारी मिठाई असेल असं वाटत होतं. पण हे ह्याला काय अशी टेस्ट होती मला माहीत नाही. ह्याच्या सगळं केसर खाल्ल्याचाच फ्लेवर होता, असं वाटत होतं की फक्त केसरच खातोय. मग ती केसर फ्लेवरची होती का घेवरच असं लागतं काय माहिती, पण बकवास, I don't like it. घेवर मला जरासुद्धा आवडले नाही. तर हा मागच्या वेळेचा मी व्हिडिओ ॲड केला आहे. आणि आता ह्यावेळेस मी म्हणणार होते निलेशला की काही दिल्लीवरनं तू काही आणू नकोस, मला तिथलं काही आवडत नाही, नवीन काहीतरी एक्सपिरियन्स करायचं म्हणून निलेश दिल्लीवरून घेऊन येतो, पण एकदम बकवास असतं. ह्यावेळेस पण निलेशनं तो काहीतरी सोहम हलवा घेऊन आला होता आणि मला फोनवर म्हटला पण मी काय घेऊन येऊ दिल्लीवरून आता, तर म्हटलं काय नको आणू, नाही आवडत मला तिथले काय मिष्ठान्न, <laughs> गोड पदार्थ काय वेगळेच असतात म्हटलं तिकडचे. तरी पण निलेशनं आता कसं नाही म्हणायचं म्हणून मी बघ तुला काय आवडतं ते घेऊन ये म्हणून सांगितलं होतं. तर ह्यावेळेस आणला तो सोहम हलवा, तो पण होता मैदा आणि त्याच्यामध्ये काहीतरी ड्रायफ्रूट होते आणि मैदा आणि असं घट्ट करून काय वेगळंच केलं होतं, बकवास होतं, कुणी खाऊ नये असं होतं, काहीतरीच होतं. पण तरीसुद्धा मी त्या दोन्ही मिठाई खाल्ल्या, मागच्या वेळेची पण खाल्ली घेवर आणि ह्या वेळेची पण खाल्लेत सोहम. पण दोन्ही पण पदार्थ मला नाही म्हणजे आवडले. पण मला असं वाटतं की मी नंतर असा विचार केला की नाही बाबा, प्रत्येक गोड पदार्थाची एक वेगळी चव असू शकते. जसं की आता गुलाबजामुन आहे, जिलेबी आहे, रसगुल्ला आहे, आपल्याकडे भरपूर वेगवेगळे गोड पदार्थ असतात, तर प्रत्येक गोड पदार्थाची एक वेगळी चव असते. हा बघा फोटो तुम्ही तुम्हाला जे मगाशी म्हटले की ज्याच्यामध्ये निलेश जिंकले होते. तर हे बघा ही बॅग आहे ह्या. चला मित्रांनो, तर आज मी इथंच एंड करते. तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला माझ्या जॉईन व्हा आणि माझे व्हिडिओ बघत जावा. तुम्हाला काही शंका असतील, काही विचारायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता आणि माझे व्हिडिओ बघत जावा. तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जॉईन व्हा माझ्या चॅनलला. आणि आता इथून पुढे माझे रोज व्हिडिओ येतील. चला, टेक केअर, बाय बाय.